टिळकनगर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असे खूप प्रश्न पडत असतात, तसेच आपल्या कवितेतल्या एका छोट्या मुलाला खूप प्रश्न पडलेले आहेत. बघूयात. हां, असे कसे असे कसे रात्रीचेच चांदणे दिसे. काय म्हणतोय मुलगा, तर त्याला वाटतं रात्रीच का बरं चांदणं दिसतंय, कशामुळे दिसत असेल रात्रीचं चांदणं? मुलांना, दिवसा सूर्यप्रकाशामुळे आपल्याला चांदणे दिसत नाही, ते आकाशातच असतात, पण रात्री अंधार झाल्यामुळे आपल्याला रात्री चांदणे दिसे. असे कसे असे कसे मोरालाच सुंदर पिसे. आता ह्या मोराला सुंदर पीस दिलंय. हो, प्रत्येक देवाने सगळ्यांना काहीतरी एक छान गोष्ट दिलेली आहे, ती आपल्याला ओळखायची आहे आणि त्याचं छान ती गोष्ट वाढवायची आहे, ती कला आपली वाढवायची आहे आणि आपणही सुंदर दिसायचं आहे मोरासारखंच. असे कसे असे कसे मोराला सुंदर पिसे. आता याची जी सुंदर पिसं आहेत तशी आपल्यात एक एक कलागुण वाढवायची आहेत आणि आपण छान सुंदर खुलायचं आहे, असं आहे या कवितेत. असे कसे असे कसे पाण्यातच झोपती मासे. पाण्यातच झोपतात मासे, कसं बरं शक्य आहे? अरे पण मुलांनो, पाण्यातच त्यांचं घर आहे म्हणून ते पाण्यातच झोपतात. आपण झोपू झोपू शकू का पाण्यात? शक्यच नाही. पण आपण आपल्या घरात झोपतो. तसंच माशांचं घर कोणतं आहे? पाणी. त्यामुळे ते कशात झोपतात? पाण्यात झोपतात. असे कसे असे कसे आईसारखे कुणी नसे. हे तर बरोबर आहे, आपल्या आईसारखं कोणी कोणीच नाही आहे. ती जेवढी आपल्याला प्रेम करते, जितकी माया आपल्याला लावते, त्याचप्रमाणे कोणीही जगात तिच्यासारखं नाही, असं कवितेत म्हटलेलं आहे. हीच आपल्या पाठ्यपुस्तकातली कविता मुलांना पाठ करायची आहे. धन्यवाद.